पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. प्रश्न काय आहे? आविष्कारकडे 118 किलो वजनाची पिशवी आहे, एक बॅग आहे, थैली आहे. त्याचं वजन किती आहे? 118 किलो. आणि करणकडे किती आहे? करणकडे 92 किलो वजनाची पिशवी आहे. दोघांकडे असलेल्या पिशवीचे वजन पहा, आता इथून पुढं प्रश्न नीट समजून घ्या. दोघांकडे असलेल्या पिशवीचे वजन नजीकच्या दशकापर्यंत विचारात घेतले. आता नजीकचं दशक काय आहे? तुम्ही यापूर्वी प्रश्न सोडवलेले असतील, नसेल तर मी सांगतो. नजीकच्या दशकापर्यंत विचारात घेतले तर दोघांकडे असलेल्या वजनातील तफावत, तफावत म्हणजे फरक किती असेल? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, दोघांच्या वजनातील नजीकचे दशक विचारलेलं आहे. आता 118चे नजीकचे दशक किती सांगा बरं? नजीकचे म्हणजे जवळचे दशक कसे ओळखायचे सांगतो मी. ओके, आता 118 आहे, लक्षात ठेवा. 118 मध्ये दशकस्थानी कोण आहे? एक आहे, म्हणजे एक दशक आहे. आणि त्याच्या पुढचा अंक 8 आहे, म्हणजे 5 पेक्षा मोठा आहे. एककचा अंक कसा आहे? 5 पेक्षा मोठा आहे. 5 पेक्षा छोटा असेल तर नजीकचं दशक हे 10च राहतं, म्हणजे एकच दशक राहतं. 5 पेक्षा मोठा असेल तर काय होईल? एक अंक इकडे जाईल, म्हणजेच काय होईल? इथं 1च्या ऐवजी 1 इकडे गेला म्हणजे 2, इथं 0, म्हणजे 120 हे नजीकचं दशक आहे. काय आहे नजीकचे दशक? किती आलं हे? 120. तसंच आता 92चं नजीकचं दशक पहा. 92चे नजीकचे दशक किती सांगा. आता इथं पण काय करणार आपण? दशक किती आहे? 9, आणि दशकच्या पुढे एकक 2 आहे. हे 2 5 पेक्षा मोठे आहे का 5 पेक्षा छोटे आहे? छोटे आहे, म्हणून इथं 1 इकडे जाईल का? जाणार नाही. म्हणजे इथं काय राहील? फक्त 9च राहील, म्हणजे 9 दशक. हे 92चे 9 नजीकचे दशक आहे. नजीक म्हणजे जवळचे दशक आहे. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? तर या दोघांच्या वजनातील तफावत म्हणजे फरक किती विचारलेला आहे. तफावत म्हणजे काय हो? वजाबाकी करा. वजाबाकी 0 मधून 0 गेलं 0, 2 मधून 9 घेत जातात का? नाही. मग शेजाऱ्याकडचा घेतला, 12 मधून 9 गेले, सांगा सांगा, 3 राहिले. म्हणजेच नजीक त्यांचा फरक किती आहे?
30 किलो. त्यांचा फरक किती आला हो? सोपा प्रश्न आहे. प्रश्न पाहिल्यानंतर खूप मोठा वाटतो, परंतु उत्तर अगदी साधं सोपं आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक कुठे आहे? पर्याय क्रमांक डी 30 किलो हे उत्तर अगदी बरोबर आहे.